पुढील नियोजन करतो. आवाज दिला पाहिजे त्यांना. ओ योगेश विसापूरकर, ओ नमस्कार नमस्कार.
कस काय, बरं आहे?
अगदी व्यवस्थित. तुमचं कसं काय?
हाय, बरं आहे बाबा. कुणाचंही असावं, चांगलं असावं, त्याच्या मागून मग आपलं चांगलं व्हावं.
बरोबर आहे,
हे माणसानं माणसाच्या मनामध्ये बाळगावं तरच प्रपंच चांगला होतो.
बरोबर आहे, खरं आहे,
जीवन ही सुख दुःखाची जाळी, जीवन ही सुख दुःखाची जाळी, त्यामध्ये अडकली ही मानव गोळी.
हा बरोबर आहे, खरं आहे,
एकाने दुसऱ्याचा घात करावा हीच जगाची परंपरा.
हा बरोबर आहे बाबा. आता चाललंय.
म्हणून म्हणतो जीवनात जपून पाऊल टाका जीवनातल्या मुसाफिरा.
हा बरोबर.
दारू दारू ही धार्मिक गोष्टीत मोडली जात नाही.
म्हणजे
दारू ही धार्मिक गोष्टीत मोडली नाही ती म्हणजे कसं, रम मध्ये राम, विस्की मध्ये विष्णू नाही, हातपट्टीत हनुमान नाही.
कसं? होय, बर,
ही तिन्ही ही दोन्ही मिळून घेतलं की तोंडाचा रावण झाल्याशिवाय राहत नाही.
हा खरं आहे बाबा, बरोबर आहे.
बरं, आपण दोघं जण झालोय, आपला जीवाचा जीवलग मित्र हा बोलवून घ्या.
देऊ का आवाज त्यांना? ओ अशोक वारे नेमनी काय? या नमस्कार, राम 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 राम.
कसं काय बरं आहे?
अगदी व्यवस्थित आहे. पण काय सांगायचं राव, अहो सकाळ सकाळ लागलं पोरगं रडायला. मग पोरला घेऊन गेलो यात्रेत. यात्रेत गेलो आणि त्याला एक आईस्क्रीम घेऊन दिलं. आईस्क्रीम घेऊन दिलं आणि जरा गर्दीत बसलो तर काय सांगायचं, समोर एक मोठ्या ढेरीचा माणूस आला आणि त्या माणसाला बघून पोरग कसं म्हणतंय, पप्पा पप्पा तो बघा मोठ्या ढेरीचा माणूस.
पोरगे विचारत होत
पण आता मार खायची पंचायत आली ना, तरी पण मी पोराची समजूत काढली की मला तो मोठ्या ढेरीचा माणूस नव्हे, तो एक उद्योगपती आहे, उद्योगपती.
पण नाही का
पोराची समजूत काढली आणि त्या माणसाला पण जरा समाधान वाटलं.
समजून काढली. बर
एवढं होतं ना होतं तर आम्ही जरा गर्दीत म्हणजे जवळजवळ बांगड्या द्यायला गेलो तर काय सांगायचं, समोर एक नऊ महिने गरोदर असणारी बाई आली आणि त्या बाईला बघून पोरगं परत कसं म्हणते, पप्पा पप्पा तो बघा दुसरा उद्योगपती.
बर काय लगेच विचारलं,
आणि पण मार खायची पुन्हा पंचायत आली ना, तरी पण मी पोराची समजूत काढली की बाळा तो दुसरा उद्योगपती नव्हे.
अरे मारच खाणार ना असं म्हणतो ना. मग
पोरगं म्हणते मग कोण आहे? मी खुशाल सांगितलं, आणि तो पतीने केलेला उद्योग आहे.
काय पत्नीने केलेले होतं. एवढा शाणा आहेस का? मग काय मला का बोलवले तर?
अहो गावची यात्रा जवळ आली, त्यासाठी तमाशा आणला पाहिजे.
बरोबर आहे बाबा, यात्रा म्हणजे चांगली थाटामाटानं जोमाना केली पाहिजे.
आणि मग
पण आपल्या दोघा ठिकाणी यात्रा पार पडणार ना.
अहो ते कसं शक्य आहे?
माझ्या जीवाचा मित्र भास्कर सताकडे, त्याला बोलवून घ्या.
कोण? हा हा देऊ का आवाज?
हा
ओ भास्कर सदा काय सावडे काय? या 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 या, नमस्कार नमस्कार.
कवा सुटला सार?
काय आत होतो काय?
अरे घरात नाही कवा आला म्हणतोय.
म्हणजे घरातून कधी बाहेर पडले असं मी म्हणणार.
काय भानगड काय?
अरे बाबा, गाव तुला काय माहित नाही अरे गावची यात्रा आहे ना.
काय?
अरे यात्रेसाठी काहीतरी कार्यक्रमाचं नियोजन करायचं आहे, त्यासाठी मेन कार्यकर्ता तुला बोलवलं.
नाही नाही नाही, या वर्षी यात्रा बंद.
काय?
यात्रा बंद, या वर्षी यात्रा करायची.
अरे मग झालं काय?
काय झालं म्हणून काय विचारतोयस?
काय?
दारू पिऊन तुझ्या बाण ठेंगाने गेला स्टेजवर, तुझा बाण मुतला स्टेजवर,
अरे पण यात्रेची शोभा आहे का? अरे मुतला असेल काय तर पिण्या खाण्याच्या नादात का?
काय म्हणूनच यात्रा बंद आहे.
अरे माझा बा मुतला म्हणून गावची यात्रा बंद करतोस का?
मग आता काहीतरी नेम काढूया.
हा काय तर नेम काढणार त्याच्यावर काहीतरी.
जो कोण गावात दारू पिन त्याला गावच्या वतीनं भांडवल द्यायचं.
बर, गावच्या वतीनं भांडवल दे,
अरे भांडवल त्याचा
काढून घ्यायचं.
काढून घ्यायचं भांडवल, म्हणजे त्याचे धंदा बंद होईल. लक्षात आलं?
बरोबर आहे तुझं म्हणणं, मला पटलंय. म्हणजे दारू ही वाईटच आहे. दारू एक नरक आहे, नरक, त्यामध्ये नऊ सागरचा अर्थ आहे. काढणारा धूर्त आहे तर पिणारा मूर्ख आहे. तुझं सुद्धा म्हणणं बरोबर आहे.
दारू बंद करायची,
हो, दारू बंद झाले पाहिजे.
दारूबंदी झाली पाहिजे, हागणदारी मुक्त गाव झालं पाहिजे.
हो, अगदी मुक्त झाले पाहिजे.
म्हणून आपण असं काही तर तरुण मंडळी एकत्र येऊन गावाला एकदम वळण लावायला पाहिजे.
बरोबर आहे,
एक झाड एक मूल योजना आपण राबवली पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
हागणदारी मुक्त गाव झालं पाहिजे, दारूमुक्त सुद्धा गाव झालं पाहिजे.
हो, अरे ते सगळं झालं गावात स्वरूपाचं, पण गावामध्ये कार्यक्रम काय तर पाहिजे ना.
अरे गावात आता काय आहे, आपण नेहमी तमाशा ठेवू.
हो,
बायका माझ्या नावावर बोंबलाय लागले.
अरे तुझं नाव कसं मुंबईला
बायका म्हणजे तर तुम्ही प्रत्येक वर्षी तमाशा लोकांना गड्यांना मानताय, आणि आम्हाला काय बायका माणसाला काय बायका माणसाला काय आहे?
नाही रे? हो, ती बरोबर आहे तुझं म्हणणं.
आता या वर्षी आपण बायकांसाठी एक कार्यक्रम ठेवूया.
म्हणजे काय तर प्लॅन बदलून ठेवूया.
बायकासाठी कार्यक्रम पाहिजे.
हा,
बायकासाठी आपण बीपी ठेवूया, बीपी पिक्चर.
ती बीपी तुझ्या घरात नेऊन दाखव जा.
बायकासाठी बीपी पिक्चर.
अरे नालाय का सगळं सगळं गाव बिघडेल की.
गाव पिसाळेल.
आयला तुमच्या मनात कायम शर्मा राहायचं बघा.
मग काय तर काय वा वा वा, असा कार्यकर्ता पाहिजे, म्हणजे धार्मिक पिक्चर पाहिजे, पण त्याचबरोबर म्हणजे पेपी पिक्चर ठेवायलाच पाहिजे.
अरे बीपीचा लॉंग फॉर्म काय? भक्त पुंडलिक, म्हणजे पौराणिक धार्मिक कार्यक्रम. हा, भक्त पुंडलिक.
हा, म्हणजे फक्त कोणी पण
आता इथं कार्यक्रम आलाय, ढवळीत कार्यक्रम चालू आहे.
कुठं
chayaaagarnagajkar loknatyatamasha मंडळ.
बर
इथं जाऊया, त्या बायकांचं बघूया नाच.
हा त्यांचं बघ, म्हणजे आपण घराकडे जात नाही सर, म्हणजे नाच गाणं बघूया.
अरे नाच गाणं बघूया आणि मग ठरवूया.
असं करूया का? त्यांची चार गाणे ऐका, नंतर आपण बाकीचं नियोजन करू.
हा, पण कार्यक्रमात प्रमुख कोण आहे काय आहे नेमकं आपण करा
हा हा बरोबर आहे. त्यांचं करारपत्र लिहिलं पाहिजे नाही का?
बघूया. आला का आवाज? आला का? आवाज आला का तुला?
ए काहीतरी चुळचुळ आवाज यायला लागलाय.
चुळचुळ आवाज आहे काय? अरे खुळ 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 घुंगराचा आवाज येतो का? चुल चुल घुंगराचा आवाज आहे.
काय
वास घे, वास वास आला का?
नो कशाचा आहे वास ह्यो?
अरे बायकांच्या शेंटाचा वास आहे.
हा शेंटाचा म्हणजे शेंटाचा शेंटाचा.
अरे शेंट हा,
हा मी म्हणतो शेंटाचा आवाज.
आता तिथं जायचं आणि बाय माणसाला बघा, बाया लोकांच्या आहेत, तोंड सांभाळून तोंड सांभाळून आई तिला आहे, बहीण तिला बहीण म्हणलं पाहिजे.
हा तुझं तोंड चालत नसतं, मी तुला सांगतोय. बरोबर, आणि तर सोडायचं नाही, म्हणजे तिला लिंकीने बोलायचं बाबा. हो, असं केलं पाहिजे.
ठीक आहे, चला.
चला.